कधीच दिवसा पाहिली नाही स्त्री.
नाही, रात्री 12-1च्या पुढं.
दिवस रात्री.
रात्रीच्या स्त्रिया रस्त्याने फिरतात का?
आणि तुम्ही कसं म्हणताय दिवसा पाहिली नाही?
अरे तसं नाही, मी दिवसा आम्ही जातो फेरफटका मारण्यासाठी, कोणत्या स्त्रीच्या चेहऱ्याकडे आम्ही पाहत नाही.
नाही नाही, एक असते तुम्ही, आम्हाला माहित आहे, एक असते तुम्ही.
एक हसती.
एक वचनी, एक वचनी.
हो, एक असते, एक वचनी. हा
एक वचनी बोलता येत नाही तर बोलायचं नाही.
बर.
मतिभ्रंश म्हणजे काय?
काय झाले?
मतिभ्रंश म्हणजे काय?
हे सांग, ऐक.
काय झालं?
मतिभ्रंश म्हणजे काय?
डुकर पाळणी जागा. मला माहित आहे, थांबा.
रात्री म्हणते की माती तिचं दलदल होत नाही का, त्याच्यामुळे म्हणते ती डुकर पाळायची जागा. तुम्ही म्हणला की मातीत काय?
मूर्खानो, बोलण्याचा अर्थ कळत नसेल तर काहीतरी बोलू नका.
हा, मग कळेल असं विचारा की.
तुम्ही मग ते भाषा कसली बोलताय तुम्ही?
ही उच्च प्रतीची भाषा तुम्हाला कळणार नाही.
नाही, काय कळते रे आपल्याला?
बर बर काय
तुम्ही कोण, मी कोण?
होय होय.
होय होय होय
मी कोण आहे?
मातंग.
सांगितले. हा.
कोण मातंग?
मातंग नाही, तुमचा ऐकण्याचा गैरसमज वेगळा.
काय म्हणतोय तो?
जरा पेट उद्या
बरोबर आहे त्याचा.
का मार खातो तुझ्याकडे?
काय माझ्या काळात काय बोंबलतोयस तू?
हा, ती म्हणायला लागले म्हणून मी म्हणायला लागले.
हा, रात्री भेदी काय केलेलं ते ध्यानात आले हो.
मतिभ्रंश.
हा
काय?
इथं आपण आलो होतो,
बर.
हा हा हा
नाहीतर एखादा ऐकणारा रसिक म्हणेल त्याला ते सांगितलं नाही काय काय म्हणला ते भ्रंश कसलं ते.
हा हा,
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
त्यासाठी सांगतोय तुम्हाला बाळानो,
हा, आधुनिक बाळावर आले हो.
अये
हा
बाळा म्हणू नका हो, तुमचं
पुढच्या गोष्टी नीट ऐकून घे,
हा,
तुमचंच अवघड होईल.
नाहीतर भोवतानी काय आहे इथं
ते त्यातच तुमचं होईल अवघड.
कशात उसात
चौकड ऊस आहे तर काय करणार मग तुम्ही?
वांद होईल वांद.
माणसं विचाराची काय असतील हे घ्यायचा विचार करायचा.
कळतंय पण काय?
मतिभ्रंश म्हणजे काय? काम म्हणजे काय?
हा,
काम म्हणजे काय?
धंदा.
पलीकडे तोंड करा, धावतो काय.
काय पलीकडे तोंड करून दाखवतोस? काय पलीकडे तोंड करून दाखवतोस मला?
म्हणजे त्यांना दात खेळले बसाव कळणार आहे काय?
हा
तुझं तोंड जाळ केलं का? ए तू सांग.
काय म्हणतो तू?
तुम्ही सांगा की, तुम्ही सांगा की ह्याच्या नादाला मी फापडलोया.
थांब म्हणतोस का काय? तुम्हाला चांगलं ऐकायचे, चांगलं पाहायचे नाही रे व्यवस्था.
काय करता हे तोंड
जन्म तर आमचा तुमचा झालाय कुठं? आमचा कुठं झाला जन्म?
किरवली
ए?
आम्हाला माहित आहे.
चुकीचं आहे तू त्यांनी सांगितलंय काय नालायक आडवं बोलतोय.
जन्म कुठं झाला माझा?
सिव्हिल मध्ये
शिबिरमध्ये दवाखान्यात झाला का जन्म? शिबिरमध्ये झाला का जन्म?
अरे नालायका, जन्म बी कुठं झालाय, कसा झाला हे कळतं का तुला?
अरे
बहुतेक सिजर झालं वाटतं
शेजर शेजर काय
सरकारी दवाखान्यात.
मूर्खासारखी भाषा बोलू नका. मी काय काय
हा लगा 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 नाकाला झाली काय?
भोगावर काय दिसतंय काय?
थेट आली वाटतं. थेट थेट आल्यावर वाटायला लागले.
मी काय विचारतोय? माझ्या शंकेचं पहिल्यांदा निरसन करून घ्या.
सांगा हे आता मध्ये बोलू नको, त्यांचं ऐकून घे.
हा, काम म्हणजे
हा
जो पुरुष स्त्री बरोबर काय करत असतो?
काम
काम म्हणजे काय?
कामच
त्याला कामच म्हणते.
आम्ही उघड सांगू शकत नाही, त्याला कामच म्हणते ती.
तुझं बरोबर आहे, त्याला कामच म्हणते.
काम म्हणजे संभोग.
आहे का?
हा मग इथं वर आलं होतं ते
तुम्ही असलं म्हणताय, आम्ही कसं नाव घ्यायचं तसलं?
तुमचं तोंड नाही ऐकायचं होतं.
हा, संभोग.
हा
लग्न लावलेल्या बायकोबरोबर संभोग करणं हे शास्त्राला धरून आहे, परंतु परस्त्री बरोबर संभोग करून जो माणूस वागत असतो त्याला क्रोध निर्माण होत असतो.
आहे. क्रोध म्हणजे राग.
हा,
हा
ठेवलेल्या बाईकडं नाहीतर आपण विवाह बाई बरोबर संबंध केल्यानंतर त्या बाईबरोबर दुसरा माणूस बोलताना काही करताना पाहिल्यानंतर काय होतं निर्माण?
राग येतो.
राग येतो, क्रोध निर्माण होतो.
क्रोध होतो. काम आणि क्रोध याचं मिलन झालं की
हा
तुम्हाला राग
माणसाची मती भ्रंश होते.
हे बघा अनुभव श्रेष्ठ.
खराय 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 मग बरोबर आहे. तुम्हाला राग येतोय मग ती भानगड आहे का?
झालं का तुझं आडवं बोलायला चालू झालं का आडवं?
अरे तसं नाही गाढवा, मी काय सांगतोय ते लक्षात घ्या.
हा
बायको मी काय केली एकच, बायको एक का केली याचं हे उत्तर आहे.
का केली? हा
बर बर
जो माणूस काम आणि क्रोधाच्या विलीन झाला, काम आणि क्रोध ज्यानं आत्मसात केला, त्याची मतिभ्रंश म्हणजे त्याला आठवत नाही आपण काय करतोय ते,
हा त्याला मतिभ्रंश म्हणायचं. आता कळलं बघ.
त्याला मतिभ्रंश म्हणायचं.
हा
बर बर.
आणि बोलताना माझ्याशी व्यवस्थित बोलायचं.
आता काय वाकडं बोलूया?
काय बोलतोय मगापासून काय तुम्ही लावलंय हे?
बोलूया का वाकडं? मग तुम्ही आम्हाला वाकडे विचारता, त्याचं उत्तर द्यायला पाहिजे का नाही?
काय रे, काय वाकडं बोलतोय मी?
काय झालं म्हणजे?
अरे माझ्या अंगावर का? माझ्या अंगावर का? होय रे,
अहो अंगावर तुम्हाला सांगायला लागलोय मी.
कशाला त्या तोंडाला लागला आहे काय महाराज? मुळ्याला हात घाला.
हा आणि ती
मूळ विषयाला तुम्हाला काय म्हणायचं आहे ते सांगा.
गड्डा उपसून ह्याच्या हातात द्या.
अरे मूळ विषयाला काय म्हणताय, नाराज झाला गडी?
आज आम्ही दरबार भरवणार आहोत.
कशानं?
बर.
कशानं भरून दिसू?
आर माणसं बोलवणार आहे की रे, दरबार भरवायचा आहे.
ऐक रे, ऐक की ग बस.
ऐक म्हणजे त्याला ऐक म्हणतोस का? तो विचारतोस कशानं कशानं भरू?
बर काय म्हणलं, दरबार भरवायचा आहे?
दरबार भरवणार आहोत.
बर.
आमच्या मनातील गाठ काही सांगायचे आहे.
कॅन्सरचे.
कॅन्सरची गाठ नव्हे, मनात काहीतरी विचार असतील रे.
मग
शबास.
हा.
मनातील काय विचार आहे?
बर.
ते आमच्या जीवाभावाचं कोण आहे?
आता काय,
आता जेव्हा म्हणजे खेळाचं मैदानच की.
हा बरोबर आहे.
खेळाचं मैदान.
आय साहेब, आय साहेब,
मालकीन अर्धांगी अर्धांगी
मग ते खेळाचं मैदान असतं का?
मग तर त्याला काय म्हणते ती?
खेळाचं मैदान.
त्याला काय म्हणा सांगा बरं.
अरे नालायकानो, आई वडील मेल्यानंतर जी माया करते ती कोण?
हा हा,
अर्धांगी मग सांगितली की आम्ही.
अर्धांगी म्हणजे लकवा झाला अवलाद हे.
हा, जिच्याबरोबर आपण लग्न करतो, क्षणाची बायको असते, अनंत काळाची माता असते ती.
हा हो, अनंत काळाचे.
मग क्षण कोणता असतो तो?
ते तुम्ही मग सांगितलेला, मला सांगितलं का? अहो तुम्ही मला सांगितलं नाही का?
प्रत्येक सुखदुःखात जे सामील असते ती बायको.
हा,
ताबडतोब बोलावून घ्या.
तुम्ही जाताय का आम्ही जाऊ? होय, तुम्ही जाताय का मी जाऊ?
सांगतो की,
हा,
ए, तुम्ही इथं दोघे आहात,
सांगतो की,
दोघच आहे. होय,
मग दोघांपैकी कुणी जायचं ते ठरवा आणि ताबडतोब त्यांना बोलावून घ्या.
बरं बरं बरं. का जाऊन येताय तुम्ही? होय, तुम्ही जाणार आहे का मी जाऊ?
बघूया सर.
अजून तुमचा विचार होतोय का नाही?
साहेबांना म्हणलं तुम्ही जातायचं का मी जाऊ?
साहेबानं, साहेब आहे का तो?
साहेब आहे तर.
आहे ते का?
होय होय.
बरं, पाहतो साहेबांच्याकडे मी परत. जा ताबडतोब.
का तू जाणार आहेस? होय, मी जातो, मी जातो.
मला फसवतोयस का मी?
आता बाय.
मला फसवतोयस का तू?
अहो ते मला म्हणतोय ओ ओ महाराज, मला म्हणतोय तू जातोस काय, मला म्हणतोय हो.
अरे ह्याला म्हणतोय ह्याला.
चाल ताबडतोब.
जातो जातो. कोणाला बोलवायचं?
आई साहेब म्हणलं मग खातोय मारा आता.
आता मी काय सांगितलं?
कोणाला बोलवायचं? कोणाला?
अरे आई साहेबांना बोलव.
माझी
आई
आई ना हो, माझी पत्नी म्हणतोय मी.
तेच की आई साहेब.
माझी पत्नी घे बोलावून.
अहो आम्ही त्यांना आई साहेब म्हणतोय. घे बोलून घे. याला काय ना काय आडवं हाणतंय सारखं.
आडवं नवं लगा तुझं तोंड तेवढं फोड. कशांतर बोलो.
बोलू का? आई साहेब.
तुझ्या बाण असं बोलवलं होतं.
मग कसं आई?
आय
हा बाळ चौताळून यायला पाहिजे.
काय झालं?
लगा काय बोलतोय सर इकडे.
शब्दात वजन पाहिजे का नाही?
आई साहेब आले, महाराजांनी बोलवले.
आई साहेब आले की लगा?
आल्या की काय म्हणजे?
नो लगे बोलवलं बोलवलं हजर असतात तू.
आणि त्यांचं टाइम रोजचं टाइम ध्यानात आहे रे.
अरे दरबार म्हणजे काय ते रोजचं टायमिंग देण्यात आहे म्हणजे?
नव्या 12-1 वाजता तुम्ही येतायच की काय?
अरे तसं नाही, आता तुम्ही मला बोलवले ना.
हा बोलवलंय, माणूस नाही कुणूस नाही, तुला का बोलला सर?
हो की.
दरबारमध्ये माणसं नसतात.
ओळखा की आता तुम्ही. हा आप हा, दुसरी कोण आहे?
आता आम्ही तिघच घेऊ, तुम्हाला धरून चौघ. आम्ही काय इथनं जातोय आज रान मोकळच.
दोघंच राहताय.
कशाला?
म्हणजे काय तुम्हाला बोलायचं चालायचं असलं तर
तुम्हाला बोलवलंय.
झालं तुमचं?
होय.
झालं ना?
हा.
चला मी जाते.
चल, त्यांच्या डोक्याला ताप झाला एक तर सकाळच्या ही नाही आणि तू
झालं का मग?
काय काय ही काय नाही.
का
अरे काय बोलताय?
काय झालं न ताप होतो महाराज इकडं, तुम्ही तिकडं.
बरं मी आले म्हणून सांगा.
त्यांना बी दम निघाना झालाय. काहीतरी सांगायचं आहे वाटतं. काय सांगायचं आहे?
मी आले म्हणून सांगा.
बरं बरं. मी आली. थांबा, थांबा, थांबा. आपण उडून हाणायला लागलाय.
इकडे
काय सांग, काय झालं?
मी आले.
हा.
काय काय तुम्हाला फरक वाटत नाही?
हा, त्या बाहेर तसं सांगितलंय तसं ते म्हणता आले हो.
मी आले आणि मी आलो
मग आई साहेबांनी म्हणाव का मी आलोय म्हणून सांग.
आर काय त्याला कळत नाही काय नाही.
म्हणजे तुला कोणी सांगितलं? काय
आई आली की. अहो आमच्या दोघा, अहो आमच्या दोघा,
कोणाच्या आई आली? कोणाच्या आई आली? कोणाच्या आई कोणाच्या आली? आई कोणाच्या आली?
अहो आमच्या दोघाची
अरे मग तुमच्या दोघाची बोला ना, माझी कोण आहे ती?
तुमची धर्मपत्नी आहे आम्हाला माहित आहे की.
मग आई तुमच्या आली म्हणताय काय?
तिने काय सांगितले? त्यांनी सांगितलं आम्हाला.
हा हा.